उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीची loksabha निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना बारामतीत रंगला होता. मात्र मैदानाबाहेरची लढत ही sharad pawar विरुद्ध ajit pawar अशी होती. या सामन्यात sharad पवारांनी बाजी मारली, कारण सुप्रिया सुळे बारामतीतून चौथ्यांदा खासदार झाले आहेत. हा निकाल आपल्याला अनपेक्षित होता, पण आम्ही कमी पडलो असं अजित पवारांनी म्हटलं आहे. अशात सुप्रिया सुळे या विजयाच्या सभा घेत आहेत. खडकवासला या ठिकाणी त्यांनी घेतलेली सभा, रोहित पवारांना दिलेला सल्ला सगळंच चर्चेत आहे. कार्यकर्त्यांचा इतका उत्साह आहे की मला वाटतं आहे मी पहिल्यांदाच loksabha निवडून आले. ही निवडणूक सगळ्यांसाठी नक्की वेगळीच होती. आपले कार्यकर्ते आहेत, त्यांनी निश्चय मनात पक्का केला आहे. खडकवासला भागात असेही लोक आहेत ज्यांनी अर्धा प्रचार माझा केला आणि अर्धा विरोधकांचा केला. असे खूप लोक आहेत. मी जेव्हा मागे वळून पाहते तेव्हा वाईट वाटायचं, पण आता काही वाटत नाही. अकरा महिन्यांमध्ये बरीच गंमत जम्मत झाली आहे. कुणी मिर्झापूर वेबसिरीज पाहिली असेल तर सांगते, अशीच सिरीज बारामतीवर केली तर ती मिर्झापूरपेक्षा जास्त डेंजरस होणार आहे, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं. रोहित, तू मगाशी म्हणालास की आपल्या बँकेही लढवायची आहे. रोहित, मला काही प्रॉब्लेम नाही, फक्त एक सूचना देणार आहे. बँक जरूर लढ, जरूर जिंक, पण बँकेची कुठलीही शाखा आपली सत्ता आहे म्हणून चोवीस तास चालणार नाही, एवढी माझी एक आत्या म्हणून विनंती आहे. तू बँक चालव, पण चोवीस तास नाही. मला उत्तर प्रदेशातल्या एका खासदाराने फोन केला. तो म्हणाला, ताई मुझे बँक अकाउंट ओपन करना है. मी म्हटलं, क्यों? तुम्हारे यहाँ पर चोवीस घंटे बँक चालू रहता है. बँक सुरू राहिली त्या प्रकरणात काम करणाऱ्याला तुरुंगात पाठवलं आहे, त्याची काही चूक नाही. ज्यांनी त्याला आदेश दिला त्याला पकडला पाहिजे, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. काही लोक तर धमक्या देतच फिरत होते. माझं एकावर तर फारच लक्ष आहे. मी वाटच बघते आहे तो परत कधी धमकी देतो. तो कुठे राहतो याचा पत्ता मला माहिती नाही. अर्ध्या वेळी नावही लक्षात राहत नाही, पण मला माणूस लक्षात आहे. सगळ्यात जास्त त्रास या संपूर्ण भागात धमक्यांचा कोणी दिला तर त्या व्यक्तींनी दिला आहे. मी तेव्हा उमेदवार होते, आता मी खासदार आहे. बारामती loksabha मतदारसंघात असले लोक फिरत असतील तर त्यांचा करेक्ट कार्यक्रम कसा करायचा हे मला माहिती आहे. त्यामुळे बारामती loksabha मतदारसंघात आपल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला दिलेली धमकी मी खपवून घेणार नाही. ज्याला कोणाला कळलं असेल त्याला कळलं असेल. आता कोणाचं काहीही करायची गरज नाही. जे उत्तर आपण द्यायची गरज होती ते उत्तर मतदारांनी त्यांना दिलं आहे, असंही सुप्रिया सुळेंनी म्हटलं आहे.